एका आडमार्गावर बंद पडली. या मार्गावरून यापूर्वी ते कधीच गेले नव्हते. परंतु यावेळेस शॉर्टकट म्हणून ते या छोट्या रस्त्याने निघाले होते. तशातल्या जोराने वादळ सुरू झालं. तशातच जोराचं वादळ सुरू झालं. वादळ सुरू झाले. <coughs> विराज आणि रोहित यांना गाडीच्या इंजिनची थोडीफार कल्पना होती. त्यामुळे त्यांनी गाडी दुरुस्त करण्याचा प्रयत्न केला, परंतु गाडी दुरुस्त झाली नाही. शेवटी गाडीचे दरवाजे बंद करून आपल्याला शॉक घेऊन घेऊन ते चालू लागले. अच्छा, शॉक देऊन. अच्छा. चालत जाऊन पुढे त्यांना एक पडक्या बंगला दिसला. पाव पाऊस पावसापासून बचाव करण्यासाठी त्यांनी त्या बंगल्याचा रात्रभर थांबले. त्या बंगल्यात रात्रभर थांबायचं ठरवलं. अच्छा. Thank you, thank you, thank you कहाणी, thank you किरण. बोला त्या पुढे आणखी. मला वाटलंच तरी कमेंट्स अटकणार अटकले असणार म्हणून. कुठं चालू होतं मला काहीच माहिती नाही, कुठून कमेंट्स होती. विशेष म्हणजे एकाचाही मोबाईलला नल नव्ह येत नव्हतं. सकाळपर्यंत बंगल्यातल्या बंगल्यात थांबून मग काहीतरी करता येत नव्हतं. अच्छा, तरी कर करता येणार होतं. पाऊ पावसात गाडीचे सर्व दार बंद करून गाडीमध्ये झोपून राहणे हे सुद्धा तसे धोक्याचेच होते, कारण आजूबाजूला मोठे मोठे झाडं होते. ती झाडं गाडीवर पडली गाडीवर पडली तर ते <clears throat> नुकसान <clears throat> नुकसानात्मक नुकसानकारक ठरणार होते. शेजारी पाजारी चौकशी करावी अशी काही नव्हते, कारण आजूबाजूला काही पडक्या झोपड्या दिसत होत्या, परंतु तिथे कोणी राहत नसेल त्याची शक्यता <coughs> वाटत नव्हती. हाय कल्याणी ते, हाय, कसे आहेस? स्वागत आहे लाईव्ह. नमस्कार. पावभाजी मस्त झाली हो my. Thank you, thank you, thank you. छोटासा प्रयत्न माझा कल्याणी ताई. Thank you, thank you supporting कमेंटसाठी thank you किरण दादा. Thank एक मिनिट वाचते किरण दादा. पूजाताई नमस्कार, लाईक डनसाठी thank you. कल्पनाताई, किरण दादा नमस्कार. कल्पनाताई म्हणताय, सॉरी कल्याणीताई म्हणताय, आतून थंडगार वारा. एक वाढते वाचत्या.
<coughs> कल्याणीताई नमस्कार. किरण दादा म्हणताय काऊन अशी करून राहिली? माहित नाही, तब्येत बरी नाही आहे सध्या. आता गोष्टी वाचताय, त्यात खोकला पण मधामधात येते. अशी करून राहिली हो माया, थोडी तब्येत खराब आहे. किरण अंगार किती कल्पनाताई, तुमची कशी तब्येत आहे आता? त्याकडे बरं खूप भक एक मिनिट, कमेंट्स आला ना. हां, बंगल्याकडे बघून खूप भक्कास वाटत होतं. त्यातला मसूड त्यातच सुडी एवढ्या जाड थेंबांनी बनलेला तो जोर जोराजोरात पडणारा पाऊस ते वातावरण आणखी <coughs> धूप करत होता, गूढ करत होता. त्या बंगल्याच्या बाहेरच्या भागातील कोसळलेल्या भिंती आणि झाडांनी गच्च झाकलेली छप्पर हे बघून त्या सर्वांच्या अंगावर काटे आल्या काटे आल्याशिवाय राहिले नाही. अच्छा कल्याणीताई, तब्येत कशी आहे? अंगारकीताई विचारते आता. अंगारकीताई नमस्कार. कल्याणीताई म्हणताय, वाचते किरण दादा कमेंट्स. चांगली आहे ताई, चांगली आहे ना? अशीच राहा नेहमी चांगली, स्वस्त आणि मस्त. झाला का चहा नाश्ता कल्याणी ताई? मीच वाचत्या किरण दादा, तुम्ही टेन्शन घेऊ नका, बोलत राहा तुम्ही सर्वजण. <coughs> ओके अंगारिते, अंगारिते ओके. कुठून कमेंट्स कुठं अटकल्या मला काही माहिती नाही हा. मी आपल्याच तालात वाचणार आता. मी मस्त, तू कशी आहे? मी पण मस्त कल्याणी ते, मी पण मस्त. कल्याणी ताई नमस्कार. आता कशी आहे? चांगलं चांगलं खाली खाली येणार आता कमेंट्स.